नमस्कार, आज आपण बघूया तांदूळ न भिजवता एक दिवसात झटपट तयार होणारे तांदळाचे बॉबी पापड. खूप खमंग खुसखुशीत होतात, अगदी तांदळाच्या पापडाप्रमाणे टेस्टी होतात. तळल्यानंतर हे बॉबी पापड अगदी दुप्पट तिप्पट फुलतात आणि बनवण्याची पद्धतही खूप सोपी आहे. कोणाच्या मदतीशिवाय एकट्याला सुद्धा बनवता येतील असे हे तांदळाचे बॉबी पापड आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं तांदळाचं पीठ घेतलं आहे, साधारण 2 किलो पीठ आहे. 2 चमचे पापड खार, चवीनुसार मीठ आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. आता हे तांदळाचं पीठ जेवढं आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचे, म्हणजे याच भांड्याने 2 भांडं पाणी गरम करायला ठेवणार आहे. तर हे तांदळाचं पीठ मी घरीच बनवलं आहे. कोलम तांदूळ घेतले, 2-3 वेळा स्वच्छ धुवून सावलीमध्ये एक दिवस छान सुकवून घेतले त्याला आणि गिरणीवर दळून आणले. तर आता हे पाणी गरम होऊ द्यायचं आहे. बघा, पाणी चांगलं गरम झालंय. आता याच्यामध्ये पापड खार, जिरं आणि चवीनुसार मीठ घालायचं. याच्यामध्ये अगदी 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा. मी घातलाय याच्यामध्ये, पण व्हिडिओमध्ये स्किप झालेला आहे. तर आता हे मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून लाटण्याने हटायचं आहे. खूप जास्त उकळत्या पाण्यात जर पीठ टाकून हटलं तर गुठळ्या होतात, म्हणून खूप जास्त पाणी उकळवायचं नाही. चांगलं कडकडीत गरम झालं की मग त्याच्यात थोडं थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आणि लाटण्याने हटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदमच पीठ घातलं तरीसुद्धा गुठळ्या होतात आणि लाटण्याने हटतेवेळी फास्ट हटायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत जास्त. 1-2 झाल्या तर पीठ नंतर आपण मळून घेणार आहे तेव्हा त्या फुटतात. तर आता सगळं तांदळाचं पीठ घातलं आणि छान हे हटून घेतलेलं आहे. तुमच्याकडे चाटू असेल तर त्याने सुद्धा पीठ हटून घेऊ शकता. आता इथे व्यवस्थित हे मिक्स करून झाल्यानंतर जे लाटण्याला पीठ चिटकलेलं आहे पाण्याचा ओला हात करायचा आणि लाटण्याचं हे पीठ काढून घ्यायचं आहे. या बॉबी पापडसाठी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. त्याच्यानंतर हे पीठ पाण्याचा ओला हात लावून अशा प्रकारे थोडंसं दाबून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि याच्यावरती आता मोठं ताट झाकायचं. 2-3 मिनिट झाले की मग ताट काढायचं आणि लाटण्याने पुन्हा एकदा हटून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे पीठ 10 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे लो गॅसच्या फ्लेमवरती, पण अधूनमधून 2-3 मिनिटांनी अशा प्रकारे हे लाटण्यानं हटून घ्यायचं, नाहीतर खालच्या साईडनं पीठ करपण्याची शक्यता आहे. म्हणून दर 2-3 मिनिटांनी हे हटून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून वाफ द्यायची. अशा प्रकारे 10 मिनिटं हे पीठ छान वाफवून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आता मी गॅसच्या स्लो फ्लेमवरती 10 मिनिटं वाफवून घेतलंय. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे. पिठाला मस्त वाफ बसलेली आहे. एक भांडं पीठ असेल तर 2 भांडं पाणी, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे पीठ शिजले का नाही कसं ओळखायचं, तर पाण्याचा ओला हात करायचा आणि पीठ हातावर घ्यायचं. बघा कुठेही हाताला चिटकत नाहीये, म्हणजे परफेक्ट पीठ वाफवून झालंय. आता इथे पिठाची क्वांटिटी जास्त आहे, त्याच्यामुळं 2 वेळा मी मळून घेणार आहे. आता एक प्लास्टिकची बॅग घेतली आहे, त्याच्यामध्ये अर्ध पीठ घातलं आणि आता हे 5 ते 7 मिनिटं मळून घ्यायचं आहे. 1-2 गुठळ्या असतील तर त्यासुद्धा फुटतात आणि पीठही छान मऊ होतं. गरम आहे हे पीठ, गरम असतेवेळीच याला छान मळून घ्यायचं आहे. हे पीठ मऊ होऊन त्याचा एकत्र छान गोळा झाला पाहिजे. आणि बघा हे पीठ आता मी 7-1 मिनिटं छान मऊ करून घेतलंय आणि याचा आता गोळा तयार झालेला आहे. एका भांड्यामध्ये हा गोळा ठेवून दिला आणि आता आपण याचे बनवूया बॉबी पापड. तर आता पुन्हा पाण्याचा हात ओला करायचा आणि हे पीठ घ्यायचं, थोडंसं मऊ करून घ्यायचं आणि सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. आता इथे माझ्या सोऱ्याला 4 होल आहेत. तुमच्याकडे जर एक होल असलेला सोऱ्या असेल त्याने सुद्धा छान बॉबी पापड बनतात. तर आता सोऱ्यामध्ये पीठ भरून हे अशा प्रकारे याची बॉबी बनवून घ्यायची. बघा फक्त अशी लांबकी पट्टी ओढायची आहे आणि नंतर पाण्याचा हात ओला करून शेवटी तिथं तोडून घ्यायचं. आता हे एकमेकाला चिटकलेलं वाटतंय, पण सुकल्यानंतर अजिबात चिटकत नाही, एकदम मोकळ्या मोकळ्या या बॉबी तयार होतात. आणि अशाच प्रकारे सगळ्या बॉबी इथे बनवून घेतलेल्या आहेत. शक्यतो प्लास्टिकवरच बनवा, म्हणजे सुकल्यानंतर काढायला सोपं जातं. कपड्यावर बनवलं तर पाणी टाकून कपडा ओला करून काढावं लागतं. प्लास्टिकवर अगदी सहज निघून येतं, म्हणून प्लास्टिकवरच बनवा. तर या बॉबी बनवून झाल्यानंतर सुकल्यानंतर प्लास्टिकवरच्या काढून घेतल्या आणि उन्हामध्ये 1 ते 2 दिवस चांगलं कडकडीत वाळवून घेतलेलं आहे. आणि इथे आपल्या या बॉबी वाळवून तयार झालेल्या आहेत आणि खूप सुंदर झालेल्या आहेत, बघू शकता. एकमेकाला अजिबात चिटकलेल्या नाही, सुकल्यानंतर त्या अगदी वेगवेगळ्या झालेल्या आहेत आपोआप. आता हे बॉबी पापड तळून बघूया कसे झाले आहेत. त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं कडकडीत की मग त्याच्यामध्ये बॉबी पापड टाकायचे आणि तळून घ्यायचे. बघू शकता तेलात टाकल्यानंतर अगदी दुप्पट फुलून आलेले आहेत आणि खूप सुंदर रंग आलेला आहे. लाईट इफेक्टमुळं थोडंसं हे पिवळसर वाटतंय, पण खूप पांढरे शुभ्र झालेले आहेत हे. जिरं अगदी थोडंसं टाकायचं, जिऱ्यामुळं पिवळसर रंग येतो, त्यामुळं थोडंसं टाकायचं किंवा आवडत नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आपल्या वर्षभर टिकणाऱ्या खुसखुशीत खमंग अशा बॉबीच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. याच्यावरती तुम्ही थोडंसं तिखट मीठ टाकून चटपटीतसुद्धा बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. तांदूळ 1-2 दिवस भिजत घालायची गरज नाही, अगदी झटपट होतात. चला तर मग तुम्ही सुद्धा या पद्धतीने या तांदळाच्या बॉबी पापड्या नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.